NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
सध्या सर्वत्र नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू आहे. शहरातील विविध देवी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. तसेच अनेक मंडळाच्या वतीने विविध स्पर्धांसह धार्मिक कार्यक्रम होत आहेत. परंतु या सर्व आनंदात वंचित मुलामुलींना सामावून घेत नगर शहरातील वंचित घटकांसाठी काम करणाऱ्या सामाजिक संस्थानातील मुलामुलींसाठी निरंजन सेवाभावी संस्थेच्या वतीने दांडियाचे आयोजन करण्यात आले. या मुलामुलींनी मनसोक्त दांडिया खेळून घेतलेला आनंद आम्हाला सर्वांना प्रेरणादायी आहे. अशा उपक्रमातून वंचित घटकांनाही समाजाच्या प्रवाहात आणण्याचे काम होत आहे. अशा मुलांच्या सर्व प्रकारच्या गरजा पूर्ण करण्यासाठी समाजाने पुढे येण्याची गरज आहे, असे प्रतिपादन उद्योजक नकुल चंदे यांनी केले. निरंजन सेवाभावी संस्थेच्या वतीने दिव्यांग व वंचित मुलांसाठी रास दांडियाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी जलाराम फूडच्या संचालिका दीपा चंदे, उद्योजक नकुल चंदे, सौ चंदे, सपना आसावा, उद्योजक जितेंद्र बिहानी, संजय पुगालिया, गौतम मुनोत, मनीष सोमावणी, नीरज काबरा, धनेश कोठारी, अनुपम खंडेलवाल, अमित अनेचा, सुबोध बोथरा, भरत चुडीवाल, अक्षय मुनोत, दिनेश भाटिया, किरण मनियार, संग्राम सारडा, धनेश खत्ती, अतुल डागा, कबीर काबरा, सुमित चांडक, विशाल झवर, स्वप्नील कुलकर्णी, निलेश बिहानी, हरीश काबरा, सौ चेतना काबरा, प्राजक्ता डागा, योगिता कुलकर्णी, दीपाली चांडक, पूनम चांडक, सविता झवर व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
संस्था जी आहे सामाजिक उपक्रम करण्यामध्ये नेहमीच अग्रेसर असते आणि त्यांनी जे विषय घेतलेले आहेत, आपण पाहतो की लहान मुलांसाठी संस्था असतात किंवा वृद्धांसाठी असतात, तर तिथे अनेक म्हणजे मोठ्या प्रमाणात फंड, मँगो फेस्टिवल किंवा मँगो महोत्सव आपण म्हणतो, राईट? सो हा खूप वेगळा मला वाटला जेव्हा तेव्हा पण मी सरांना कॉन्टॅक्ट केलं होतं की आम्ही कसं सहभाग करू शकतो, कारण प्रत्येकजण आपण ज्या समाजात मोठे झालो किंवा वावरतो त्याला काही ना काही देणं लागतो, अशी या एक भावनेनं सगळेजण काम करत असतात. सो आम्ही पण तनाने तर तेवढा वेळ देऊ शकत नाही, मनाने नेहमी सोबत आहोत आणि आमच्या कॅपॅसिटीनुसार धनाने आपण किती कॉन्ट्रीब्युट करू शकतो, कारण विदाऊट मनी कोणताही उपक्रम पूर्ण होऊ शकत नाही. सो आमचा खूप छोटासा वाटा आहे. मला माहिती आहे की एक इव्हेंट घडून आणण्यासाठी आणि एकदम सुखरूपपणे किंवा चांगला इव्हेंट व्हावा यासाठी खूप मोठी मेहनत लागते. आणि ही जी टीम आहे निरंजन सेवाभावी संस्थेची, ते किती अनसेल्फिशनेसपणे काम करतात, कारण टीम जी असते त्यामध्ये कुठेही ही भावना आली की याच्यातनं मला काय मिळणार आहे, तर ती भावना बिलकुल दिसत नाही यांच्यामध्ये. हे पूर्णपणे स्वतःचं व्यवसाय सांभाळून वेळ काढणं हे खूप डिफिकल्ट असतं. सो मला असं वाटतं की आमचा खूप छोटासा वाटा आहे जो आम्ही उचलला आहे, पण मी निरंजन सेवाभावी संस्थेचं खरंच खूप खूप आभारी मानतो की त्यांनी असा काही उपक्रम राबवला आहे जो जनरली आपल्याला पाहायला मिळत नाही.
निरंजन रास दांडिया हा कार्यक्रम आम्ही अनाथ मुलांसाठी, गरजू मुलांसाठी नगरमधील जवळपास 4 संस्थेतील 250 ते 300 मुलं या रासदांडियामध्ये सहभागी झाले आहेत. या रासदांडियाचे प्रायोजकत्व जय जलाराम बेकर्स यांनी घेतले होते. गेले 12 वर्ष निरंजन सेवाभावी संस्था विविध उपक्रम आपल्या अहमदनगर पुणे जिल्ह्यामध्ये घेत असते. त्यामध्ये शैक्षणिक पालकत्व असेल, आंबा महोत्सव असेल किंवा हा आज आपण घेतलेला रासदांडिया कार्यक्रम असेल, असे विविध उपक्रमातून गरजू अनाथ मुलांसाठी आम्ही विशेष काम करत असतो. नमस्कार.